म्हणजे आत्ता नवीनच झालेली आहे ना.
हो.
आणि बघा, हा समोर जो तुम्हाला गाव दिसते ना, हा वहाल गाव आहे.
बघा, 9.5 बाय 10चा हॉल आहे.
9.5 बाय 10चा. हे इथं पार्किंग.
सोल्ड आउट म्हणजे पार्किंग पण त्याच्यातच हे असणार ना?
4 लाखाला पार्किंग.
4 लाखाला म्हणजे पार्किंगचे आपल्याला वेगळे द्यायला लागतील सेपरेट.
अच्छा, हा हे बघा, इथनं ना आपल्याला बामणडोंगरी स्टेशन दिसते हा वाला.
ऍक्सेप्ट केले ते दोन बेडरूम्स पण.
दोन बेडरूम आहेत. चालेल चालेल.
बघा,
100 किलो मसाला तयार झालेला आहे
आता पूर्ण पॅक करायला आम्हाला 3 ते 4 तास जातील पूर्ण. आणि पूर्ण घरात म्हणतो ना, मसाल्याचा जो सुगंध असते पूर्ण पसरलेला आहे ना.
ना स्नेहा? हा, नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. जसं आता तुम्हाला माहीतच झालं आहे, आपण आपल्या स्वप्नातला घर म्हणजे आम्ही आता कसं म्हणजे बरेच वर्ष झाले रेंटने राहतोय आणि तुम्हाला मी मागच्या ब्लॉगमध्ये आम्ही सांगितलेलंच आहे का आता आपण स्वतःचं घर शोधतोय.
आणि खूप जणांनी खूप चांगले चांगले कमेंट्स केले, विशेस केले. Thank you so much प्रत्येकाला thank you.
Thank you.
आम्ही तिथे रिप्लायसुद्धा दिलेला आहे, पण परत परत मी thank you बोलेल की तुम्ही आमच्या खुशीमध्ये खुश होत आहे, ते आम्हाला खूप चांगलं वाटते बघून.
हा, तर आम्ही ना तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं, तुम्ही आम्हाला सजेशन द्या नवीन फ्लॅट घेण्याच्या अगोदर काय काय आपल्याला करावं लागतो, कोणकोणत्या गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यावं लागतो, हे सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा. तर खूप जणांनी आम्हाला कमेंट केलं आणि सजेशनसुद्धा दिलं. तर आता आम्ही त्या गोष्टींवरती लक्ष देणार आणि प्रॉपर आपल्याला जो आपला स्वप्नातला घर हवा आहे तसं आपण घर शोधूया. पण आज आपण कुठे जाणार? उलवेमध्ये.
उलवेमध्ये बघूया,
आज ना आपण उलवेमध्ये जाऊया. उलवेमध्ये सेक्टर 23, ते आता कुठल्या कुठल्या सेक्टरमध्ये जाणार होते आपण.
दाखवतील आता एजंट. हां, हो
आता एजंटला तर आम्ही फोन केला होता, तर त्यात आपल्याला कुठल्या कुठल्या म्हणजे सेक्टरमध्ये घेऊन जातील ते आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच.
हो,
आणि मस्तपैकी आपण फ्लॅट बघूया, म्हणजे आपण तिथे राहू शकतो की नाही, आपल्या बजेटमध्ये आहे की नाही, आवडते की नाही, हा
आवडते का नाही ते बघितल्यानंतरच कळते. तर ठीक आहे, पहिले बघूया कसं काय आहे आणि विचारपूस करूया किती काय आता प्राईस चालू आहे उलवेमध्ये, कारण उलवेमध्ये खूप जास्त हाय आहे.
एरिया कितीचा आहे. हा
आम्ही ऑलरेडी आम्हाला जेवढा आम्हाला नॉलेज आहे उलव्याबद्दल तर तेवढा हायच असणार, तरी पण आपण आता एकदा बघून घेऊया कुठे कसं दाखवत.
हा, कारण ulwe अशी सिटी आहे ना, म्हणजे आम्ही आता 17 पासून इथे राहतोय उलवेमध्ये, तर आमचा कसं बोलताय ना जीव लागलेला आहे उलवेमध्ये.
हो, हां,
तर आम्हाला असं वाटतंय का ulwe सोडून जायलाच नाही पाहिजे.
जायचंच नाही. आणि सानूला पण ulwe खूप आवडतोय, पण आता बघूया ना कसं काय होते, कारण आपल्या बजेटमध्ये पण बसला पाहिजे.
हा, नसला हा, बरोबर. हा
प्रत्येक गोष्टीचा विचार करूनच आपण बघणार आहोत, तरी पण एकदा बघायला काय हरकत नाहीये, कारण बघणार तेव्हा कळणार.
हा,
तर चला आता सर्वात आधी आपण बघून येऊया कुठे कुठे दादा फ्लॅट दाखवते आपल्याला,
आता जस्ट जवळजवळ 5 मिनिटं झाली आपल्याला एजंटचा फोन आला होता, त्यांनी आपल्याला शगुन चौकामध्ये बोलवलंय, मग तिथून तो आपल्याला फ्लॅट बघायला घेऊन जाणार.
घेऊन जाणार.
तर आता आपण डायरेक्टली फ्लॅट बघायला गेलो ना का बोलूया.
तर बघा, हे तुम्ही बघताय आता डेल्टा टावर आहे उलवेमध्ये. सर्व तुम्ही प्रीमियम बोलू शकतात, या सर्व डेल्टा
हा, या साईडला ना 1-1 करोड रुपये भाव चालू आहे.
भाव चालू आहे, कारण आहे तिथे सर्व अम्युनिटीज पण तेवढे मिळतात. पण कसं आहे ना, ज्यांचा बजेट आहे त्यांच्यासाठी खूप बेस्ट आहेत ना, कारण एरिया पण खूप पॉश टाईप आहे.
हा हा, सेक्टर 10 डेल्टा टावर, म्हणजे उलवेमध्ये तुम्ही कधीही इकडे येणार, फक्त नुसतं डेल्टा टावर जरी कोणालाही विचारलं लगेच तुम्हाला या एरियामध्ये घेऊन येणार.
ओके, हो,
तर आता ना आम्ही शगुन चौकामध्ये आलो आहोत आणि आता एजंटला फोन केला होता, त्यांनी सांगितलं का 2 मिनिटात येतो, तुम्हाला शगुन चौक दाखवतो इथला उलवेमधला फेमस. हा बघा, हा ते बघा त्या बिल्डिंगवरती शगुन नाव आहे आणि पूर्ण उलवेमध्ये हा एकच सिग्नल आहे, हे बघा. आणि जरी उलवेमध्ये जर कोणाला यायचं असेल ना, जास्त म्हणजे बोलतात ना फेमस पॉइंट आहे ना, शगुन चौकामध्ये या म्हणून बोलतात.
हो हो, कारण उलवे नोडचा सर्वात फेमस, इथूनच सगळीकडे तुम्ही जाऊ, सगळे सेक्टर इथूनच लागणार आहे.
हा
तर फक्त सेक्टर 24, 25 तिथे राहिलाय आणि सर्व आतमधून येते.
हा, इथून डायरेक्ट हायवेवर ना बाहेरून आपण या साईडला येतो ना, बाकी सर्व सेक्टरला जायला हा रस्ता आहे, म्हणजे 4 चौक.
8 वर्षात इतकं डेव्हलपमेंट झालंय ना, आम्ही आलेलो काहीच नव्हता, ये ट्रेंड्स बीन्स आता झालंय 2-3 वर्ष अगोदर.
हा, काहीच नव्हता, मुश्किलनी ना वडापावची टपरी कुठेतरी दिसायची ना, पण आता तुम्हाला स्ट्रीट फूड वरती भरपूर काही अशा अलग अलग तुम्हाला ब्रँडेड.
म्हणजे टपरी असायच्या ते एक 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 एक, जसं आपण आता सर्व सर्व झालेलं आहे. हो, A to Z गोष्टी तुम्हाला इथे मिळणार आहेत.
हा
तर तेच विचार करून आम्ही विचार करतो की जर इथे इतका प्राईस चालू आहे तर आपण आता अपकमिंग सिटी जे नवीन नवीन होणार तिथे जर आपण इन्व्हेस्ट केला तर पुढे 4 ते 5 वर्षानंतर हे असंच होणार आहे सर्व.
हा हा
इथे काय डेव्हलपमेंट कुठेही थांबणार नाहीये, प्रत्येक जागेवरती डेव्हलपमेंट होत आहे कारण की एअरपोर्ट येतोय. तर आपण बघूया ना, चला पहिले आता इथला बघूया.
हा. आणि फरक कसं आहे माहितीये का, असं नाही का आम्हाला उलवेमध्ये नाही घ्यायचं, तर आम्ही उलवेमध्ये पण शोधतोय. उलवेमध्ये फक्त एवढाच आहे का म्हणजे खूप हाय जास्त प्राइस आहे.
प्राइस खूप जास्त आहे. जिथे आपल्याला इथे 1 BHK मिळणार त्याच प्राइसमध्ये आपण 2 BHK घेऊ शकतो असं आहे.
हा
तर आपण पहिले बघूया ना, जर आपल्या बजेटमध्ये इथे कुठे भेटला.
ना, आपण प्रयत्न करायचा, जर आपल्याला भेटत असेल तर आपण ट्राय करू, मित्र आहे तर आपण फक्त प्रयत्न करूया, जर आपल्या बजेटमधला भेटला तर आपण करूया ना, बघू तसं.
हो करूया, बघूया. हो
तर आता आपण आपल्या लोकेशनवरती आलो, उलवे सेक्टर 23 मध्ये आलो. ती बघा ही अशी एरिया आहे समोर आणि ह्या बिल्डिंगमध्ये आपण फ्लॅट बघणार आहोत. 7 माल्याची बिल्डिंग आहे, म्हणजे आत्ता नवीनच झालेली आहे ना.
हो
साईडला बघा किती मोठी बिल्डिंग आहे, या साईडला टावर आहे वाटतं. ही इकडची बाजूची अशी एरिया आहे. तर चला आता फ्लॅट बघायचा आपण.
हो
ओके, तर हा बघा हा 1 BHK आहे. टोटल दादा एरिया किती बोलला या फ्लॅटचा आहे?
438 कार्पेट आहे, 730चा बिल्डअप आहे.
438.
फ्रंटची बाल्कनी मोठी आहे,
ओके, बाल्कनी बघा,
फ्रंट फेसिंगची आहे.
फ्रंट फेसिंग ना.
हो
तिथे आपण रिक्षा लावलेली आहे. इकडे किचन, किचन तर आहे बरोबर, फ्रीज ठेवला.
मशीन ठेवायला बाहेर जागा आहे, थोडासा आहे पण मशीन बसू शकते,
आहे का स्पेस दिलाय तिथे?
हा हे बघ.
वॉशिंग मशीन बसू शकते.
हा
तुझा रूम नाही, 1 BHK बघतोय आपण.
1 BHK बघतोय आम्ही, तुझा रूम नाही.
<laughs> तुझा रूम बघूया थांब.
वॉशरूम इथे आहे ना.
कॉमनवाला आहे हा. छान आहे, पण तसं काम तर चांगलं केलेलं आहे. आणि बेडरूमचा काय एरिया आहे?
10 बाय 15 का काय?
10 बाय 15 मास्टर बेडरूम आहे ना हा?
एक मिनिट सांगते. Master bedroom.
Okay.
अजून आहे थोडंफार काम बाकी.
हां,
काम बाकी आहे थोडंसं.
आणि गॅलरी पण मोठी आहे ना, बघूया. तरी आहे थोडीफार.
बेडरूम तुम्ही सर कन्वर्ट करू शकता पुढे पण. ही काच तुम्ही फुलवू शकता, पुढे बॉक्स ग्रिल बसवू शकता तुम्ही.
एक्सटेंड करू शकता.
तो एरिया तुम्हाला वापरायला भेटेल.
ओके. आणि बघा हा समोर जो तुम्हाला गाव दिसते ना, हा वहाल गाव आहे.
बघा, 9.5 बाय 10चा हॉल आहे,
9.5 बाय 10चा. ओके ओके.
बेडरूम आहे 9.5 बाय 10.
आणि लिफ्ट पण ऑटोमॅटिक आहे, छान आहे लिफ्ट. आणि
चार जरी पार्किंग सोल्ड आउट आहे, तर बाजूलाच बाकी जागा आहे.
सोल्ड आउट म्हणजे पार्किंग पण त्याच्यातच हे असणार ना?
हे इथं पार्किंग
4 लाखाला पार्किंग,
4 लाखाला म्हणजे पार्किंगचे आपल्याला वेगळे द्यायला लागतील सेपरेट.
पण ऑलरेडी गेलेत पार्किंग.
ऑलरेडी गेलेले आहेत.
मग आपलं काय, आपल्याला पार्क करायचं असेल मग ते कुठे करणार?
जागा बाजूला असेल तिथं करू शकता ना तुम्ही.
नाही ते भरपूर प्रॉब्लेम इश्यू होते ते नंतर, कारण ते आम्ही बघतोय ना, आम्ही पण आता जवळजवळ 2017 पासून उलवेमध्ये राहतोय.
हां, नंतर सोसायटीवाले काय ना काय हे करतात.
पण सर एवढे मोठा एरिया आहे,
उलव्यामध्ये राहतात.
हां.
ह्याच्यामध्ये फक्त चारच पार्किंग नाहीत ना, बाकी कॉमनच आहे.
हां, पण नंतर असं सोसायटीवाले ऑब्जेक्शन घेतात ना की या ये आता ज्यांचा प्रॉपर जे आहे ते त्यांचंच आहे.
कॉमनच आहेत, पण मग याची गाडी काढायची आहे, त्याची गाडी काढायची आहे, ये. हां.
पण ती एवढी मोठी नाही पार्किंग येणार मॅडम, अर्ध्यापर्यंत येईल.
हां.
बाकीचे तर जे आहेत त्यांचं कॉमनच आहे.
चला ठीक आहे, बघूया ना.
सांगतो तसं आम्ही मग दादाला.
हो, करा ना.
हां हां. आणि याचं पूर्ण टोटल काय प्राईज आहे?
57 बोला, नेगोशिएट होईल.
57 ना?
57 निगोशिएबल आहे.
नेगोशिएट. Okay okay. तर आता ना आपण सेक्टर 23मध्ये बघितलेला आणि आता आपण फ्लॅट बघण्यासाठी 2 BHK flat बघण्यासाठी आलो आहे.
सेक्टर 19 ना?
आम्हाला माहिती आहे एकदम सेक्टर 9 आणि आम्हाला माहिती आहे हाय प्राईजमध्ये असेल, पण कसं आहे म्हणजे प्रत्येक गोष्टीचं नॉलेज असलेलं बरं ना, आपल्याला समजलं पाहिजे काय रेट चालू आहे, काय प्राईज आहे.
18. अच्छा, 9. बघून घेऊया. प्राईज वगैरे. हो.
तर आता चला आपण फ्लॅट बघूया. कितवे फ्लोअरवरती आहे दादा?
चौथा.
किती?
चौथा फ्लोर.
चौथे फ्लोअरवरती.
6 माळ्याची बिल्डिंग आहे.
6 माल्याची बिल्डिंग आहे. ओके, चांगलं झोपाली काय.
स्कूलमधून बोर होऊन येतो.
हा
तुम्ही कुठे घेऊन चालले?
कुठे? इथेच आपलं घर बघायला, फ्लॅट बघण्यासाठी.
फ्लॅट बघायला. तिला बोललो घरी चाल, तर ती बोलली नाही थांबणार.
फ्लॅट बघ, लिफ्ट वगैरे एकदम मस्त आहे ना?
हो.
हे बंद करा.
हां, हा वाला फ्लॅट आहे. 2 BHK flat आहे का?
व्ह्यू तुमचा लाईफ टाईम.
अच्छा. हा, हे बघा, इथनं ना आपल्याला बामणडोंगरी स्टेशन दिसते हा वाला.
ऍक्सेप्ट इथे दोन बेडरूम्स पण आहेत.
दोन बेडरूम आहेत.
हॅलो,
चालेल चालेल. आणि बघा ही गॅलरी आहे इथली.
हाँ सर, एक चावी वॉचमैन भी होगा सर.
आणि इथे बघा हा तुम्ही किचन बघताय, हा स्पेसेस आहे किचन.
किचन पण स्पेसियस आहे ना.
वा किती मोठं आहे ना किचन.
हा, पण लाईटचं बघ ना, अपोजिट पडते. फिश टँक होता तिथे.
फिश टँक मला तर वाटतं कोणीतरी यूज केलेलं दिसतंय ना.
इथे पण बिल्डिंग बनणार आहेत वाटतं ना आता नवीन.
हा या साईडला बघा इथे बिल्डिंग बनतात.
तरी बाल्कनी आहे त्याला.
आ किचनची
किचनची साईज बघा, एवढी मोठी साईज.
हा, नाही कुठे चांगली आहे.
साईज मोठी आहे, हा चांगली साईज आहे. पण रिसेलिंगसाठी आहे का हा फ्लॅट?
हा, रिसेल वाला फ्लॅट.
रिसेलिंगसाठी, रिसेलवाला आहे ना.
तिथं ड्राय बाल्कनी पण आहे.
हा हा एक बेडरूम आहे या साईडला.
बंद आहे.
हा बघा.
हा मास्टर बेडरूम झाला. बेडरूमची साईज बघा.
हा, मोठी आहे.
बेडरूमची साईज तर आहे मोठी आहे.
कार्पेट एरिया मोठा आहे इथला.
हा
बाल्कनी पण मोठं आहे.
घर पाहिजे.
बाल्कनी भरपूर मोठी आहे.
हम्म.
हे बघा ही बाल्कनी आहे आणि बाल्कनीमधनं बघा हा व्ह्यू आहे.
या साईडने
इथनं आपण स्टेशनकडे जातो, इथे सेक्टर 18मध्ये जातो, जिथे KFC आणि क्रोमा सर्व म्हणजे कनेक्टिव्हिटी आहे ना.
सर्व ओपन व्ह्यू आहे आपल्याला. क्रोमा.
डायरेक्ट 4 फाटे आहेत सगळीकडे जायला.
हो.
सानूला आवडला आणि सानूला आवडला पाहिजे का?
प्राइस पण विचारूया, ये आवडला आणि
हा
ते तो काय आहे सर, रॉक
पाहिजे.
काय?
गार्डनचा एरिया आमच्याकडे तो असा ओपन राहील.
अच्छा हा तो वाला.
तो रॉक गार्डनचा एरिया, तो तिथनं ओपन राहील. राईटला तुम्हाला इथं सगळं ओपन आहे.
ओके ओके. बाकी आहे सुंदर फ्लॅट.
राईट चांगला आहे जरा.
आणि दादा एरिया काय आहे पूर्ण फ्लॅटचा?
याचा टोटल फ्लॅटचा एरिया 1150चा बिल्टअप आहे.
1150,
बिल्टअप आणि कार्पेट येतो तुम्हाला 720च्या आसपासचा कार्पेट.
720, 720.
कार्पेट हा
हा कार्पेट. ओके. बाकी जर तुम्ही बेडरूमचा हे बघितलं ना,
बेड आणि वॉर्डरोब बसून पण मोठी जागा राहणार याच्यामध्ये.
हा मोठी जागा आहे.
आरामशीर
हा
6 बाय 6चा बेड तुमचा आरामशीर राहू शकतो.
हो, भरपूर मोठे मोठे बेडरूम आहेत. किचन तर बघा किती मोठे आहे.
डबल डबल याचा किचन तुमचा फ्रीज बसून जाईल. डबल डोर वाला फ्रीज.
हा डबल डोरवाला आरामात.
गॅस पाईपलाईन पण ऍक्टिव्ह झालेली आहे.
छान आहे. आणि याची प्राइस काय आहे दादा?
इथे 80 पर्यंत म्हणतात.
80.
हा, आता निगोशिएट कर.
बापरे, 80 लाख. सानू 80 लाख, 80 लाख.
<laughs> व्ह्यू वगैरे कसं ओपन मिळतोय आणि थोडासा पॉश एरिया पण आहे ना.
हा हा हा. आणि उलवेमध्ये तर तुम्हाला माहीत आहे आता फ्लॅटचे काय रेट झालेत.
हो.
असं नाही का म्हणजे हाच फ्लॅट 80 लाखाला आहे, तर उलवेमध्ये असे भरपूर सारे
2 BHK तुम्ही कुठेही बघा, 70च्या पुढेच मिळणार.
70 पासून स्टार्ट आहेत ना 2 BHK कमीत कमी 7 माल्याच्या बिल्डिंगमध्ये 70 पासून स्टार्ट आहेत.
कमीत कमी, कमीत कमी 7 माळ्याच्या बिल्डिंग.
काय सांगू, काय बोलताय? हा पाहिजे, सानूला आवडलाय, सानूला आवडला.
तू जेवढे बघशील तू तेवढे बोलणार पाहिजे पाहिजे.
आवडलं, पैसे पण पाहिजे ना बाबू.
आणि दादा याच्यामध्ये पार्किंग वगैरे ओपन याच्यामध्ये?
पार्किंग ओपन आहे याच्यामध्ये. ओपन, हा ओपन आहे.
ओके पण
ओपन पार्किंग भेटेल तुम्हाला.
म्हणजे सेपरेट सेपरेट पार्किंग नाही तर ओपन पार्किंग आहे.
हा, तर आता फायनली आम्ही घरी आहोत आणि दिवसभर काहीच नव्हतं खायला, तर बाहेरून आम्ही काय पाणीपुरी आणि शेवपुरी आणली होती, तर आता मस्तपैकी खाऊन घेतलेली आहे आणि आता बसलोत.
हो ना, ते खाऊन घेतले.
तर आता आम्हाला मसाले पॅकिंग करायचे आहेत ना.
मसाला तर करायचे होते सकाळीच, पण काय झालं रात्रभर झोप नाही येत, मग लेट उठतोय, मग लेट सगळ्या गोष्टी होतात.
हा
तर ठीक आहे, आता करूया ना.
हा, चला तुम्हाला एकदा आम्ही मसाला दाखवतो ना.
आता तर भरायलाच लागेल. काल बनवलं आम्ही आणि आता प्रोसेससाठी ठेवलेला झालेला आहे बघा.
हा, 100 किलो मसाला तयार झालेला आहे.
आता पूर्ण पॅक करायला आम्हाला 3 ते 4 तास जातील पूर्ण पॅकिंग.
तर ज्याला कोणाला हवा असेल ना तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्हाला नवीन फ्रेश मसाला मिळून जाईल ना स्नेहा.
पूर्ण आणि पूर्ण घरात म्हणतो ना मसाल्याचा जो सुगंध असते पूर्ण पसरलेला आहे ना.
हा
डोर ओपन केला आणि एकदम नवीन फ्रेश मसाला मिळतो तुम्हाला, अजिबात खराब व्हायचं काहीच चान्स नाही, फक्त हवा नाही जाऊन द्यायची तुम्हाला पॅकेटला.
हा
आता आम्ही पॅकिंग केलं ना तर तो सील पॅकच राहणार असं आहे.
हा,
आता काहीच नाही होणार कारण हे प्रोसेस होता. आता पॅकिंग करणार
तर आम्हाला हे आता सर्व मसाला पॅकिंग करायला जवळजवळ 3 ते 4 तास जातील.
3 ते 4 तास.
हे बघा, तुम्हाला मी पॅकिंगवरचं हे पण दाखवते.
ये आज पण माझी
हे बघा, 19 सप्टेंबर 2025 म्हणजे कालच रेडी झालेलं आहे.
हो.
ये माझी सुट्टी आहे आज.
काय
माझी सुट्टी आहे.
उद्या सुट्टी, आज तर स्कूल जाऊन आली.
उद्या सुट्टी आहे, आज तू स्कूलमध्ये जाऊन आली.
हा, उद्या सुट्टी आहे.
हा, मग तर आता आपण या ब्लॉगला एंड करूया आणि राहिला आता आपला स्वप्नातलं घर, ते आता आपण शोधतच राहायचं, बरोबर ना?
हो, जोपर्यंत आपल्याला मनासारखा नाही मिळत तो पण शोधत राहायचा.
कसं आहे माहिती आहे का, डायरेक्ट हा
आज पण आपण सुंदर सुंदर बघितले फ्लॅट चांगले उलवेमध्ये तर बघा बेस्टच आहे, पण कसं आहे ना की प्राइस खूप जास्त आहे, आपण तेवढं नाही करू शकत आणि आपल्याला लोनमध्येच घ्यायचं आहे.
हा हो,
तर ठीक आहे, विचार करूया अजून बघूया.
आणि आपल्याला पण कसं माहिती आहे का, जास्त लोड नाही घ्यायचा आपल्याला पण. 2 BHK नाही तर 1 BHK अजून आम्ही हे नाही केला, ते आता बघू आता नंतर.
हां बरोबर, कसं काय होते.
आता बरेच जण आपल्याला सजेस्ट पण करतात.
हो,
आम्ही तुम्हाला कमेंट करून सांगितलं, खूप जण कमेंट करतात का तुम्ही 2 BHK घ्या, काही जण बोलतात का 1 BHK घ्या, काही जण बोलतात का जेव्हा तुम्ही जिथे फ्लॅट बघायला जाणार तिथे इलेक्ट्रिसिटी, पुन्हा पाण्याची लाईन, हे सर्व सर्व बघून घ्या.
पाणीचा बघा, सर्व बघून घ्या. हां,
तर आम्हाला असं खूप छान वाटलं, कारण तुम्ही बघितलं असणार ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असणार, आम्ही ना पाण्याबद्दल त्यांना काही विचारतच नव्हतो, इलेक्ट्रिसिटीबद्दल काहीच नव्हतं, दवाखान्याबद्दल विचारत नव्हतो, फ्युचरमध्ये कधी येतील.
काहीच नव्हतं विचारलं. बरोबर. हो, स्कूल आहे, काय येणार आहे, कधी येणार आहे.
आता हे कसं तुम्हाला आम्ही सांगितलं मागच्या ब्लॉगमध्ये का तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा आम्हाला आणखीन काय काय असं विचारावं, तेव्हा तुम्ही आता कमेंट केलं तेव्हा आम्हाला थोडी आयडिया भेटली.
बरोबर बरोबर.
तर ह्यासाठी आम्ही तुम्हाला सांगितलं की आम्हाला कमेंट करून सांगा.
आणि प्रत्येकाने एवढा टाइम काढला, एवढे मोठे मोठे कमेंट्स केले, त्याचे खरंच thank you so मच.
हां, काय
मी कंदील बनवला दिवाळीसाठी.
दिवाळीसाठी बनवलंय का? अरे वा छान.
छोटूसा.
तर खूप खूप धन्यवाद तुमचा, तुम्ही आम्हाला फ्लॅट घेण्याच्या अगोदर काय काय आपल्याला लक्ष द्यायला लागतं, ॲडवाईस दिलं तुम्ही, तर खूप छान वाटलं आणि आम्ही तसंच आता आम्ही फॉलो करणार आणि बघूया आपल्या स्वप्नातलं घर.
ॲडवाइस देतात एक प्रकारे, हो. फॉलो करणार, हो.
आम्ही तर आमचा विचार हे आहे का दसरा यायच्या अगोदरच आपण हे करावं ना, पण जे काय असेल ना ते आम्ही तुम्हाला सांगू.
बुकिंग करूया आणि जर पोझिशन सगळं जे आहे ते सांगणार, असं काही सस्पेन्स वगैरे काही ठेवणार नाही.
हा.
जेव्हा होईल तेव्हा सगळं क्लिअर करणार की आता असं असं झालंय, सगळं तुमच्यासोबत शेअर करणार.
आणि
आणि हा माझी ट्रिप ऑक्टोबरला नाही, नोव्हेंबरला आहे.
मग अजून टाइम आहे.
नोव्हेंबर टाइम आहे. आणि हा आता कसं आपला नवीन मसाला पण तयार झालाय, 100 किलो मसाला तयार केलाय. तर ज्याला कोणाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून आमच्याकडनं स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. जर तुम्ही आमच्याकडनं 2 किलो मसाला ऑर्डर करताय तर तुम्हाला फ्रीमध्ये मिळतील 360 रुपयाचे 100 ग्रॅम कोलंबी पापड.
100 ग्रॅम कोळंबी पापड, हो.
तर तुम्हाला माहिती आहे आपल्याकडनं जे जे आपल्याकडनं कोलंबी पापड घेतात त्यांना हे माहिती आहे काय 100 ग्रॅमचे आम्ही किती घेतो, 360 रुपये घेतो.
60 रुपये घेतो, बरोबर.
जर तुम्ही 2 किलो मसाला घेतला तर ते तुम्हाला फ्री भेटतील.
फ्री मिळणार, हो.
तर चला मित्रांनो, आता आपण या ब्लॉगला एंड करूया आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय.
Bye bye.